नमस्कार सांगलीकर, काय म्हणताय? आज new ertiga आली आपल्याकडं. हे ertiga आहे की नाही आलासगावचे विश्वकर्मा इंटरियरचे मालक श्री राजू सुतार यांची होती. यांची पहिला इकोचं काम केलं होतं आपण. आज त्यांचं एर्टिगाचं काम करायचं होतं. मग त्यांना आहे की नाही आज वरचा कॅरेज, मागचा गार्ड, फिल्मिंग, अँड्रॉइड सिस्टम वगैरे सगळं बसवायचं होतं. पहिल्या कामाला सुरुवात करून आहे की नाही पहिला वरचा कॅरेज बसून घ्या म्हणलं. हा त्यांनी घेतलं बघा एमटेक कंपनीचा लिबर्टी नावाचा कॅरियर. हा तुम्ही अनफोल्ड पण करू शकता आणि फोल्ड पण करू शकता, म्हणजे रुफर लुक हा कॅरेज येतोय. मग त्यानंतर आहे की नाही मागचा गार्ड बसून घ्या म्हटलं. मस्तपैकी असं पोतं हातरून आहे की नाही मेन साईड दोघांनी ब्रॅकेट बसून आहे की नाही हे बघा असं मस्तपैकी मागचा गार्ड फिटिंग केला. त्यानंतर आहे की नाही अँड्रॉइड सिस्टमला सुरुवात केली. मग पहिला तर कंपनी टेप साईडला करून ठेवला. मग मस्तपैकी आपला जेमस्टोनचा की नाही डायमंडवाला आहे की नाही अँड्रॉइड प्लेअर आपला फ्रेममध्ये एकदम नाद खुळा फिटिंग करून घेतला. मग त्यानंतर आहे साईड एका कोपऱ्यात नाही की नाही मागं सगळं अंडरग्राऊंडमध्ये सगळं वायरिंग कॅमेरा घ्यायला. मग पुढं तोपर्यंत मी सॉकेट टू सॉकेट सगळं वायरिंग करून घेतलं. आणि साईड पण तोपर्यंत आहे की नाही टेलेटर सगळं उडून आहे की नाही कॅमेरा एक नंबरमध्ये फिटिंग करून घेतला. थोडं अँड्रॉइड चालू करून आहे की नाही मस्तपैकी वाईड अँगलवाला कॅमेरा फिटिंग करून घेतला. मग त्यानंतर आहे की नाही दादांना सगळं साईडला बसून आहे की नाही सगळं आहे की नाही पहिला डबल नॉब सगळं चेक केलं. त्यानंतर जी पी एस वगैरे सगळं लावून आहे की नाही दादांना पहिला डेमो व्हिडिओ दाखवला. हा आहे की नाही मित्रांनो कारप्ले विथ अँड्रॉइड येते, म्हणजे तुमचा वायरलेस मोबाईल आहे की नाही डायरेक्ट तुमचं कनेक्ट होणार. मग तुमचे मोबाईल जेवढे शॉर्टकट ॲप आहेत की नाही सगळ्यात ओपन होणार. ते दादांना सगळं ओकेमध्ये चेक करून दाखवलं. त्यानंतर आहे की नाही दादांना यूट्यूब पण चेक करून दिलं आणि यूट्यूब आपल्याला मस्तपैकी लावला की पुष्पा टूचा टीजर. शेवटी अल्लू अर्जुन म्हणलं विषय संपला आहे, बरोबर आहे की नाही. मग दादांना आहे की नाही हे सगळं चेक करून देऊन आहे की नाही बाकी सगळे कामं केले चेक करून आहे की नाही ही गाडी ना एक नंबर आणि कडकमध्ये करून पाठवून दिली. मग भावांनो व्हिडिओ आवडल्यास नक्की फॉलो करा आणि लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.